पुसदमध्ये मुद्रांक विक्रेत्यांकडून नागरिकांची पिळवणूक, कारवाई करण्याची मागणी. पुसदमध्ये मुद्रांक विक्रेते कार्यालयात मोठ्या प्रमाणात गर्दी होत असून नागरिकांची आर्थिक लूट झाल्याचे पाहायला मिळत आहे. घरकुलच्या कामासाठी लागणाऱ्या मुद्रांकसाठी मोठ्या प्रमाणात मागणी असून नागरिकांना रांगेत उभे राहून सुद्धा मुद्रांक मिळत नसल्याने महिला आणि नागरिकांना फटका बसत आहे. मुद्रांक विक्रेत्यांकडून नागरिकांची पिळवणूक होत असून बाहेरूनच रांगेत उभे राहून मुद्रांक घ्यावे लागत असल्याने मोठ्या अडचणीचा सामना करत नागरिकांची तारांबळ उडत आहे. मुद्रांक विक्रेते चढ्या दराने विक्री करून नागरिकांची आर्थिक लूट करत आहेत. यात वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लक्ष देऊन योग्य ती कार्यवाही करण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे. Prashant Deshmukh, Sanwad Marathi live, Yavatmal.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.